नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 36 क्विंटलची, किमान दर भेटले 5900 रुपये, कमाल दर भेटले 6100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 58 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 5900 रुपये, कमाल दर भेटले 6000 रुपये आणि सर्वात दर भेटले 5950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.